आज वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने परभणी जिल्ह्याचे उत्तरेचे जिल्हाध्यक्ष गणेश गाडे यांच्या नेतृत्वामध्ये काही युवकांनी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. युवकांना प्रवेशाबद्दल विचारलं तर युवकाचं एकच म्हणणं होतं की ज्या ज्या वेळेस आमच्यावरती अन्याय झाला त्या त्या वेळेस फक्त आंबेडकरी घराण्यातला नेता केवळ आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच रस्त्यावरती उतरले आणि आम्हाला केवळ न्याय देण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच करतायत, मग आम्ही बाळासाहेब आंबेडकराला काय दिलं? आज बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी काही युवकांनी वंचित बहुजन युवक आघाडीमध्ये प्रवेश केला. आज मोठ्या प्रमाणामध्ये युवकांचा प्रवेश आज झाला. भविष्यामध्ये याच्यापेक्षाही मोठा प्रवेश सोहळा वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने आयोजित केला जाणार आहे. काही युवकांसोबत आमचं बोलणं झालंय. काँग्रेस, राष्ट्रवादी, बीजेपी, शिवसेनेचे दोन्ही गट या सर्व गटातले युवक आज वंचित बहुजन आघाडीच्या दिशेने वाटचाल करत आहेत. याचं एकमेव कारण आहे, कारण आपण पाहिलं अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीने केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडी नाटक करत नाही. तर आपण आता पाहिलं सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, बीजेपी, शिवसेना हे केवळ नाटक करण्याचं काम करतात, परंतु सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीने केलंय. म्हणून वंचित बहुजन आघाडीकडे युवकांचा कोल वाढलेला आहे. येत्या विधानसभा, येत्या लोकसभा, आता लागलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, महापालिका, नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्व निवडणुका युवकांनी आता मनावर घेतलेल्या आहेत. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना परभणीमधून बहुतांश नगरसेवक, त्याचबरोबर जिल्हा परिषदचे मेंबर मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यापैकी परभणी जिल्ह्यातले सर्वात जास्त उमेदवार आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी बाळासाहेबांना देऊन बाळासाहेबांचे हात बळकट करण्यासाठी काम करणार आहोत. भविष्यात लवकरच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये युवकांचा भव्य प्रवेश सोहळा बी होणार आहे. आपल्या सर्वांना या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो, ज्या ज्या युवकांना वाटतं बाळासाहेबांच्या चळवळीत काम केलं पाहिजे त्या त्या सर्व तरुणांनी येत्या वीस तारखेला आदरणीय सुजातदादा आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये मुंबई दादर या ठिकाणी आंबेडकर भवन या ठिकाणी सुजातदादांच्या उपस्थितीमध्ये एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर होणार आहे. त्या शिबिराला आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती, ही अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आपल्या या ठिकाणी आज युवकांनी प्रवेश प्रवेश केला त्या सर्व युवकांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. इथेच थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय हिंद.